महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे कुठे शासकीय कार्यालयामध्ये निधीचा वाटप केला जातो, त्या निधीच्या वाटपमध्ये टक्केवारी हा सगळीकडे आता पूर्णपणे उघडपणे झालेला आहे की टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलाही निधी दिला जात नाही. याबद्दल आत्तापर्यंत अनेक बातम्या देखील आल्या आहेत, त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहेत. कारण अधिकारी जो असतो, अनेकदा असं पाहिलं गेलेलं आहे की अधिकारी हा टक्केवारी घेतल्याशिवाय निधी देतच नाही. असा काहीसा प्रकार सोलापूर येथील जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी देखील त्यांच्या कार्यालयातील झालेल्या वेगवेगळ्या निधीच्या वाटपासाठी त्यांनी फक्त आणि फक्त भाजपाच्याच नेत्यांना किंवा त्यांच्याच सरपंचांना, त्यांच्याच ग्रामपंचायतींना निधी दिलेला आहे, असा आरोप शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शरद कोळी यांनी आरोप केलेला आहे. त्यांनी फोनवरती संदीप यांच्याशी बोलताना एक प्रकारे धमकीच दिलेली आहे की कशा प्रकारे हा निधीचा वाटप केला जात आहे आणि त्यामध्ये फक्त भाजपाचंच ऐकलं जाते आणि महाविकास आघाडीचे जे 80% ग्रामपंचायत आहेत त्यांना आतापर्यंत निधी दिलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये जर असाच काहीसा प्रकार घडला तर आणि ज्या ग्रामपंचायतींना त्यांनी निधी नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांना बसू दिले जाणार नाही, अशी काहीशी उघडपणे धमकी देखील शरद कोळी यांनी दिलेली आहे.
काही ग्रामपंचायतींच्या तक्रारी आलेल्या आहेत. आपण निधी वगैरे निधी दलित वस्तींना निधी देत नाही आणि दलित वस्तींना निधी देताना म्हणजे पक्षपात करून देत आहे.
काय विषय? हा.
फक्त भाजपाच्याच लोकांना आपण निधी देत आहे. इतर इतर पक्षाची लोक आली, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, म्हणजे गद्दार गट सोडून ही जर लोक आली तर त्यांना निधी देत नाही असं तुमच्यावरती बऱ्याच लोकांचा आरोप आणि तक्रार आहेत. आणि तुम्ही PA आहे ना खालचा, ते टक्केवारी घेऊन तुम्ही देताय असा आरोप आहे साहेब, ही काय बरोबर नाही.
कोण हो साहेब PA कोणते गायकवाड मॅडम का?
तुमचा कोण गायकवाड मॅडम कोण आहे ते बघा ना, त्यांनी पैसे घेऊन स्पष्ट आणि ऐका मी हा हा
नाही, गायकवाड मॅडम PA नाही आहेत. ऐका ना सर, सर फक्त माझं एक मिनिट ऐका. गायकवाड मॅडम PA नाही आहेत, ते समाज कल्याण विभागात कामाला आहे.
ठीक, ऐका ना.
त्यांच्याकडून फाईल जाती समाज कल्याण अधिकाऱ्याकडं, मग त्या फोनकडे जाते, मग माझ्याकडे येते.
मग असं
मी करतो सर चौकशी, मला फक्त आहे ना सर, ऐका ना सर.
ऐका ऐका आणि साहेब ऐका, आता माझं ऐका. तुम्ही चौकशी करता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, ऐकून घ्या.
हा
तुम्ही आता नजर चुकीचं काम करू नका साहेब.
हा
मी सांगतो ऐका, उद्या मी लेखी देखील तुम्हाला तक्रार देणार आहे की आतापर्यंत आपण निधी वाटला कसा, आपण निधी कोणाकोणाला दिला, कसा दिला, कुठल्या कायद्याअंतर्गत दिला?
हो हो
अहो 100-100 ऐका ऐका साहेब, 100-100, 125-125 कोटी निधी येतोय.
बरं सर. हा.
फक्त भाजपच्या आमदारांनी सांगितलं का तुम्ही निधी देणार आणि बाकीच्या लोकांना देणार नाही?
नाही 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 सर.
ऐका, महाराष्ट्रामध्ये आणि राज्यात अशा अनेक ग्रामपंचायत आहेत की सगळे पक्षातले काही लोक एकत्र येऊन ग्रामपंचायत लढवली आणि ती निवडून आले आहेत.
हा.
मग अशा लोकांना तुम्ही निधी देणार नाही का? काय ग्रामपंचायत अशा आहेत की त्यांचं कोणत्याच पक्षाची काही घेणं देणं नाही, एक गट म्हणून निवडून आलेले आहेत, त्या लोकांना निधी देणार नाही का?
हा. हा.
मग मग त्या गावचा विकास करायचा नाही का? मग ते तुम्ही काय तोंड बघून आणि पक्ष बघून काम करणार का?
द्यायलाच पाहिजे. नाही सर, ऐका ना सर, फक्त मला आहे ना स्पेसिफिक 3-4
हा,
अक्कलकोटला 1 कोटी रुपये दिला.
एक्झाम्पल द्या, मी स्वतःच बघतो काय झालंय. मी स्वतः पाहून आपल्याला उद्या फीडबॅक देतो.
तुम्ही ऐका ना, तुम्ही पाठीमागच्या ह्याच्यामध्ये अक्कलकोटच्या भाजपच्या आमदारला आत्ता 1 कोटी रुपयाचा निधी दिलाय, ती कुठल्या आधारे दिला एवढा निधी?
नाही सर, आता ग्रामपंचायतचे प्रस्ताव असतील म्हणून मी
मग मला हेच उत्तर आता तुम्ही तुमच्या शब्दात सापडला मला. जर ग्रामपंचायत प्रस्ताव दिले ना, मग तुमच्याकडे किती ग्रामपंचायत जिल्ह्यातले प्रस्ताव पडलेले आहेत पेंटिंगला, त्यांना काय नाही दिला?
सगळ्या डिटेल्स देतो सर आपल्याला उद्या.
हा साहेब, डिटेल नाही, तुम्ही अडचणीत यायचं काम करू नका प्लीज.
100% डिटेल्स देतो सकाळी. मी आज पुण्यात आहे मिटिंगला.
मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही अधिकारी आहात, ऐका, अधिकारी आहे साहेब, अधिकाऱ्यांनी सगळ्याला सांभाळून घेऊन काम केलं पाहिजे.
नाही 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 सर,
अहो सरकार ऐका, सरकार आज आहे उद्या नाही.
100% 100%
ही सरकार काय घर बांधून राहिलेलं नाही.
येस
उद्या सरकार आमचं येणार आहे, लक्षात ठेवा.
येस.
तुम्ही जर असं वागत असाल तर साहेब आम्हाला तुमच्याकडे बघावं लागेल, सांगतो.
साहेब, मला फक्त 3-4 एक्झाम्पल द्या सकाळी, मी स्वतः चेक करून आपल्याला फीडबॅक देतो.
तुम्ही साहेब बघा, माझ्याकडे सगळे लिखापडीच आहे, तुम्ही काय करणार आहे मला माहिती आहे. तुम्ही सगळ्याला निधी व्यवस्थित दिला तर बरं आहे साहेब. आणि ज्या ज्या ग्रामपंचायत प्रस्ताव आहेत त्यांना ताबडतोब.
सर, मला कधीही आपल्या घरच्या नात्याने सांगा, काही अडचण नाही, मी मार्गी लावतो. Don't worry
तर कसं काय दिला?
अक्कलकोटला साहेब आत्ता तुम्ही दिला 1 करोड रुपये. अहो लोक ऐका ना, ऐका ना, ऐका अहो साहेब, ऐका.
sir. Sir, Sambhaji Shinde साहेबांना ओळखतो ना आपण?
अहो मी काय सांगतो साहेब ऐका, मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आत्ता 1 करोड रुपये निधी दिला साहेब, आणि लोक राव 6-6 महिने, वर्ष वर्ष, 2-2 वर्ष प्रस्ताव पडलेत, त्यांना कुणी विचारत नाही. अहो तुमच्या ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही ते लोक.
नाही सर,
अहो एवढे ग्रामीण भागातले लोक हेलपाट घालते, ते कधी विकास होणार हो? शासनाचा निधी असा पडून तुम्ही दुसऱ्याच्या ताटात देता.
सर सर एक सांगू का सर आपल्याला एकदम मनापासून, मी शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय कधीच ऑफिस सोडत नाही.
सांगोल्याला पण शहाजी बापू सांगोला निधी.
काय साहेब बोलताय, माझ्याकडे तुमचं ऐका.
100% सर, इतकी गर्दी असती माझ्याकडे, आपण थोडे दिवस भेटले आणि माझ्या ऑफिस नाही
अहो गर्दी म्हणजे तुमच्याकडे खातच असं आहे की मालाचंच खातं आहे हो. तुमच्याकडे जे खातं आहे ना, तुमच्याकडे निधीचंच खातं आहे तर गर्दी पडणारच.
नाही हो सर, तसं काही नाही. नाही
अहो त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगू का, ऐका हो साहेब, त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो, तुमची टक्केवारी गोळा करणाऱ्याकडे तिथं लई गर्दी आहे.
हा हा साहेब,
तुम्ही काम कुठं देताय? टक्केवारी घ्यायची आणि काम द्यायची अशी पद्धत आहे.
सर मी 100%
इकडे बघा, मला जास्ती काय साहेब बोलायचं नाही, प्लीज तुम्ही जातीपातीचं आणि पक्षपातीचं राजकारण करू नका. तुम्हाला दलित वस्तीला सगळ्याला निधी द्यावं लागेल, आणि तुम्ही जर असं करत असेल तर तुम्हाला कॅबिनमध्ये बसायचं मुश्किल करून टाकेन.
नाही नाही, 100%. येस सर, सकाळी मी बोलतो आपले.